नमस्कार, Prabodhan बहुउद्देशीय संस्था या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. आपण जगभरात मोठ्या उत्साहाने महिला दिन साजरा केलेला आहे. महिला दिनाचे औचित्य साधून वेगवेगळ्या स्पर्धा या जगभरामध्ये मोठ्या उत्साहात साजऱ्या होत असतात. यामध्ये Prabodhan बहुउद्देशीय संस्था हीही कुठे मागे नव्हती. Prabodhan बहुउद्देशीय संस्था म्हणजेच शैक्षणिक उपक्रमात एक अग्रेसर अशी ही संस्था आहे, ज्यामध्ये खेड्यापाड्यातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक उपक्रमांमध्ये ही संस्था सामावून घेत असते. तसेच शासनाच्या अनेक योजना या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी ही संस्था मोठ्या उत्साहात कार्यरतही आहे. तर या संस्थेमार्फतही आपण महिला दिनाचा एक आगळावेगळा उपक्रम Prabodhan बहुउद्देशीय संस्था या यूट्यूब चॅनलवर आपण घेतलेला होता. या Prabodhan बहुउद्देशीय संस्थेने अनेक वेगवेगळे उपक्रम याआधीही प्रसारित केलेले आहेत, वेगळ्या स्पर्धा याच्या आधीही लॉन्च केलेल्या आहेत. पण Prabodhan बहुउद्देशीय संस्था या यूट्यूब चॅनलवर जी स्पर्धा घेण्यात आली ही पहिली स्पर्धा तिथे आपण घेतलेली आहे. यामध्ये महिला दिनाविषयी आपण एक वक्तृत्व स्पर्धा त्यामध्ये लॉन्च केलेली होती आणि यामध्ये आपल्याला आपल्या कामामध्ये किंवा आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये ज्या महिलेचा एक आदर्श आपण डोळ्यासमोर मांडलेला आहे अशा महिलेबद्दल तीन ते पाच मिनिटाचा व्हिडिओ बनवून आम्हाला पाठवायचा होता. तर हा व्हिडिओसाठी अनेक जणांनी खूप मोठ्या संख्येने प्रतिसाद दिलेला आहे आणि ह्या स्पर्धेसाठी जो प्रतिसाद लाभलेला होता तो खूप मोठ्या प्रमाणात होता. त्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने व्हिडिओ सादर केलेले होते असे काही निवडक व्हिडिओ आम्ही आमच्या Prabodhan बहुउद्देशीय संस्था या यूट्यूब चॅनलवर प्रसारित देखील केलेले होते. आणि यातूनच जो निकाल आपण जाहीर केलेला आहे, अनेक विद्यार्थी ज्यांनी यामध्ये पार्टिसिपेशन केलेलं होतं ते आतुरतेने या निकालाची वाट बघत होते. तर आज आज आपण या निकालासाठी तयार झालेलो आहोत. तर आज आपण महिला दिनानिमित्त जी स्पर्धा घेण्यात आली होती त्याचा निकाल थोडक्यात जाणून घेणार आहोत. या महिला दिनाचा व्हिडिओ बनवताना बालवर्गापासून तर गृहिणींपर्यंत मोठ्या संख्येने त्याच्यामध्ये आपण प्रतिसाद दिलेला होता. तर या सर्वांचे जे सहभागी होते त्यांचे मनापासून आभार, कारण त्यांनी खूप सुंदर पद्धतीने आपलं सादरीकरण जे आहे ते केलेलं होतं. लहान वयोगटापासून जवळपास दुसरी तिसरीचे विद्यार्थ्यांपासून तर गृहिणी म्हणून ज्या कार्यरत आहेत, वर्कर्स वुमनने तर त्याच्यामध्ये पार्टिसिपेशन दाखवलेलं आहेच, पण ज्या गृहिणी वर्ग आहे त्यांनी सुद्धा मोठ्या संख्येने याच्यामध्ये सहभाग जो आहे तो नोंदवलेला होता. त्यामुळे सर्वप्रथम सर्वांचे मनापासून अभिनंदन. यामध्ये खूप सुंदर असा प्रतिसाद आपल्याला लाभलेला आहे, ज्यामध्ये एक लहान वर्गाचा जर आपण उल्लेख केला तर आर्या साबळे श्रावणी वराडे, Samarth Natekar, vedant patil ये अतिशय लहान गटातून आलेले विद्यार्थी यांनी आपलं सादरीकरण जे आहे हे योग्य पद्धतीने केलेलं आहे आणि स्टेज डेअरिंग जे म्हणतो आपण, जे कॉन्फिडन्स लेव्हल आहे ही त्यांच्यामध्ये खूप सुंदर प्रमाणात आपल्याला बघायला मिळालेली आहे. त्यामुळे या बालवर्गाचं तर मी मनापासून Prabodhan बहुउद्देशीय संस्थेमार्फत सर्वप्रथम अभिनंदन करते. त्यानंतर काही व्हिडिओ जे आहेत हे व्हिडिओ अतिशय सुंदररित्या सादर केलेले होते, त्यांचा कंटेंटही खूप छान पद्धतीने होता, पण आपला स्पर्धेचा जो क्रायटेरिया होता, निकालाचा जो क्रायटेरिया होता तो विचारात घेता लाईक, शेअर या गोष्टी सुद्धा आपण तेवढ्याच विचारात घेणार होतो. त्यामुळे स्वप्नजा दीक्षित असेल, अजय खांडे, याज्ञिका भोईर, प्रिया भांबुरे अशा काही व्यक्तींचे व्हिडिओ जे आहेत याचा कंटेंट किंवा सादरीकरण हे खूप सुंदर प्रमाणात होतं, पण कुठेतरी यूट्यूब चॅनलवर जो प्रसारण आहे हे त्यांच्याकडून थोडं कमी प्रमाणात झालेलं असेल, त्यामुळे निकालामध्ये त्यांना एक आपण वेगळ्या पद्धतीने सन्मानित करीत आहोत. तसेच काही उल्लेखनीय व्हिडिओ सुद्धा आपल्यामध्ये आलेले आहेत. ते उल्लेखनीय व्हिडिओमध्ये Jyotsana Shete, श्रुती काकडे, अनिता जोनवाळ, वैभवी पुराणिक, अर्चना गाढवे, सृष्टी खेडेकर, मोनिका शिंपी असे काही उत्तेजनार्थ व्हिडिओ जे आहेत हे आपल्याला बघायला मिळाले मिळालेले आहेत. या व्हिडिओजमध्ये सुद्धा खूप सुंदर पद्धतीने सादरीकरण जे आहे ते केलेलं होतं. सांगायला अतिशय आनंद होतो की फक्त विद्यार्थी वर्गच नाही किंवा गृहिणीच नाही तर एखाद्या परिवारातील संपूर्ण परिवारानेही याच्यामध्ये सहभाग नोंदवावा ही उल्लेखनीय बाब ही Prabodhan बहुउद्देशीय संस्थेने समोर आणलेली आहे. ती म्हणजे खंगले परिवार आहे, त्यानंतर भांगरे परिवार आहे, खेलूकर ब्रदर्स आहे. यांनी आपल्या परिवारातील एक नाही तर अनेक लोकांनी सहभाग घेऊन ह्या स्पर्धेसाठी आपला सहभाग जो आहे हा छान पद्धतीने नोंदवलेला आहे. या सर्वांचं एक उल्लेखनीय कामगिरी म्हणून थोडक्यात नावं जी आहेत ती घोषित करण्यात आलेली आहेत. यानंतर खऱ्या अर्थाने जो निकाल आहे तो निकाल जाहीर करण्याची वेळ आलेली आहे आणि तो निकाल आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. सर्वांना जी खूप दिवसापासूनची उत्सुकता होती की महिला दिनाचे जे व्हिडिओज आपण पाठवलेले आहेत त्यामध्ये नेमकं कोणाला पहिलं बक्षीस, दुसरं बक्षीस असेल आणि कोण त्यामध्ये उत्तेजित होईल, ही सगळ्यांना जी उत्स्फूर्तता लाभलेली होती ती आता संपणार आहे. ती प्रतीक्षा तुमची संपलेली आहे. तर यामध्ये आपण पहिले पाच क्रमांक नेमके कोणते आहेत ते सुद्धा जाहीर करणार आहोत. तर यामध्ये पाचवा क्रमांक आहे tanvir khan, हा अमरावतीवरून त्याने आपला व्हिडिओ पाठवलेला आहे आणि त्यामध्ये यशोमती ठाकूर या त्यांच्या आदर्श म्हणून त्यांनी आपल्या डोळ्यासमोर ठेवलेला आहे. तर त्याबद्दल tanvir khan यांनी खूप सुंदर पद्धतीने आपलं वक्तृत्व जे आहे हे वक्तृत्व सादर केलेलं आहे. आणि महिला दिन म्हटल्यानंतर फक्त महिलांपुरतं ते कार्य मर्यादित नव्हतं, तर त्यामध्ये पुरुष वर्गाने सुद्धा मोठ्या संख्येने सहभाग घेतलेला होता आणि त्यातूनच tanvir khan हा विद्यार्थी पाचव्या क्रमांकाला इथे आलेला आहे. पाचव्या क्रमांकानंतर आपण चौथ्या क्रमांकाला आहेत ती व्यक्ती म्हणजे धनश्री हजारे. फक्त महाराष्ट्रच नाही तर विचार करण्यासारखी गोष्ट म्हणजे गोव्याहून आपल्याला हा व्हिडिओ जो आहे तो मिळालेला आहे. त्यांनी स्वतःच्या आईबद्दल, आपली आई आदर्श महिला ठेवून त्यांनी गोव्याहून हा व्हिडिओ पाठवलेला आहे. धनश्री हजारे यांचं सुद्धा मनापासून कौतुक. या चौथ्या क्रमांकाला उत्तीर्ण झालेले आहेत. त्यानंतर प्रतीक्षा आहे ती तिसऱ्या क्रमांकाची, तर तिसऱ्या क्रमांकाला आहेत dipali mane. dipali mane यांनी तिसरा क्रमांक पटकावलेला आहे. त्यामध्ये नवी मुंबई येथून त्यांनी आपला व्हिडिओ जो आहे तो पाठवलेला आहे आणि नवी मुंबईहून त्यांनी सावित्रीबाई फुले या त्यांच्या आदर्श म्हणून त्यांनी तो व्हिडिओ पाठवलेला आहे. अतिशय सुंदर पद्धतीने सादरीकरण त्यांनी केलेलं आहे. त्याच पद्धतीने त्याची वेशभूषा सुद्धा त्यांनी तिथे दाखवलेली आहे. सगळ्यात उल्लेखनीय बाब म्हणजे त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाला आहेत साताऱ्याहून आपल्या आईचं वर्णन करणाऱ्या सीमा मंगळूरे. स्वतःची आई ही त्यांनी आदर्श महिला डोळ्यासमोर ठेवून साताऱ्याहून आपल्यासाठी व्हिडिओ पाठवलेला आहे. अतिशय सुंदर पद्धतीने सादरीकरण त्यांनी सुद्धा केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यूट्यूब चॅनलवर त्यांची उल्लेखनीय कामगिरी जी आहे ही आपल्याला दिसून येते. अतिशय चांगल्या प्रकारे व्ह्यूज जे आहेत हे त्यांनी मिळवलेले आहेत. आणि आता प्रतीक्षा संपलेली आहे ती म्हणजे प्रथम क्रमांकाची. प्रथम क्रमांकावर आहे श्रुती चौधरी. श्रुती चौधरी यांनी सिंधुताई सपकाळ, अतिशय आदर्श महिला अशा सिंधुताई सपकाळ यांच्याबद्दल स्वतःचं मनोगत व्यक्त केलेलं आहे. पुण्याहून त्यांनी आपला व्हिडिओ जो आहे तो पाठवलेला आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं यशस्वी सहभागी आणि यशस्वीतांचं खूप खूप स्वागत, खूप खूप अभिनंदन. खूप चांगल्या प्रकारे तुम्ही हा प्रतिसाद जो आहे तो दिलेला आहे. पुन्हा एकदा एक ते पाच क्रमांकाच्या विद्या जे सहभागी होते, एक ते पाच नंबर मध्ये जे आलेले आहेत त्यांची पुन्हा एकदा नावं घोषित करते. श्रुती चौधरी प्रथम क्रमांक, त्यानंतर सीमा मंगळूरे दुसऱ्या क्रमांकावर आहेत, dipali mane तिसऱ्या क्रमांकाला आहेत, धनश्री हजारे या चौथ्या क्रमांकावर आहेत, tanvir khan हे पाचव्या क्रमांकावर आहेत. सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन.
खूप सुंदर प्रकारे प्रतिसाद जो आहे तो तुम्ही दिलेला आहे आणि असाच प्रतिसाद जो आहे हा Prabodhan बहुउद्देशीय संस्थेला इथून पुढे सुद्धा देत राहा, कारण Prabodhan बहुउद्देशीय संस्था ही काही एका स्पर्धेमध्ये हे आपलं कार्य संपवणार नाहीये, तर अशीच बक्षिसांचा खजाना लुटण्याची संधी जी आहे ही इथून पुढे सुद्धा तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. इथून पुढे सुद्धा तुम्ही असेच प्रश्नमंजुषा असेल किंवा वक्तृत्व स्पर्धा असेल याच्यामध्ये भाग घ्या आणि हजारोंची बक्षिसे जिंकण्याची संधी जी आहे ही आपल्या डोळ्यासमोर ठेवा. अशीच एक स्पर्धा जी आहे ही महाराष्ट्र दिनानिमित्त आपण लॉन्च केलेली आहे, वक्तृत्व स्पर्धा. ज्यांनी बक्षिसे मिळवलेली आहेत त्यांना तर इथे प्रोत्साहन मिळणारच आहे, पण ज्यांना बक्षिसे मिळाली नाहीत वेळेअभावी किंवा यूट्यूब चॅनलवर त्यांना ते व्हिडिओ जे आहे ते जास्त प्रसारित करता आले नाही, त्यांना पुन्हा एकदा संधी जी आहे ही आपण महाराष्ट्र दिनानिमित्त देत आहोत. तर अशीच एक स्पर्धा जी आहे ही महाराष्ट्र दिनाची महाराष्ट्राचे महारत्न नावाची स्पर्धा जी आहे Prabodhan बहुउद्देशीय संस्था आपल्या पुढे घेऊन आलेली आहे. जसं तुम्ही महिला दिनानिमित्त तुमची आदर्श महिला याबद्दल तीन ते पाच मिनिटाचा व्हिडिओ बनवून पाठवला, तसंच आपण Prabodhan बहुउद्देशीय संस्थेमार्फत महाराष्ट्र दिनानिमित्त एक भव्य राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा जी आहे ही लॉन्च केलेली आहे. याच्यात सुद्धा मोठ्या संख्येने सहभागी व्हा आणि हजारोंची बक्षिसं जी आहेत ती हजारोंची बक्षिसं तुम्ही लुटू शकता. स्पर्धेचं नाव आहे महाराष्ट्राचे महारत्न. नावामध्येच आपल्याला लक्षात येतं की महाराष्ट्राच्या कार्यामध्ये, महाराष्ट्र उभारणीमध्ये, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ज्या व्यक्तींनी मोलाची कामगिरी बजावली, ज्यांनी महाराष्ट्राचं नाव साता समुद्रापार नेलं, महाराष्ट्र हा त्यांच्या नावानेही ओळखला जातो, अशा व्यक्तींबद्दल तुम्हाला पाच ते सात मिनिटाचा व्हिडिओ जो आहे तो बनवून पाठवायचा आहे आणि त्या स्पर्धेमध्ये तुम्ही सहभागी व्हायचा आहे. या स्पर्धेचे काही नियम आणि अटी आहेत त्या सुद्धा आपण थोडक्यात जाणून घेऊया. या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी असलेल्या नियम आणि अटी, या महिला दिनाचा व्हिडिओ तुम्ही बघितलेलाच होता आणि महिला दिनामध्ये जशा तुम्हाला नियम आणि अटी दिल्या त्या जवळपास सर्वसाधारण सारख्याच अटी आहेत. फक्त लक्षात ठेवा की स्पर्धेमध्ये ही स्पर्धा जी आहे ही सुद्धा सर्वांसाठी खुली आहे, मोफत आहे, कोणतीही वयाची अट या, या स्पर्धेसाठी नाही. महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ जो आहे हा व्हिडिओ केवळ पाच ते सात मिनिटाचा तुम्हाला बनवायचा आहे. लक्षात असू द्या की कॅमेरा हलणार नाही, आपली पोझिशन जी आहे ती एका जागीच स्थिर असेल तो व्हिडिओ जो आहे तो जास्त अट्रॅक्टिव्ह असू शकतो. या थोड्याशा गोष्टी जर काळजीपूर्वक बघितल्या तर नक्कीच तुम्ही यशस्वी होण्यामध्ये अग्रेसर असणार आहात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॅमेराचा वापर करताना सेल्फी कॅमेराचा वापर करा आणि तो उभा कॅमेरा जो आहे तो स्वरूपात पकडायचा आहे. सुस्पष्टता, आवाजातली लयबद्धता आणि तुमची क्लिअरिटी याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं योगदान जे आहे ते द्यायचं आहे. व्हिडिओ जो आहे हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या जडणघडणीत ज्यांनी महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे अशा व्यक्तीचा असावा. ती व्यक्ती पुरुषच असेल असं काही नाही, एखादी महिला सुद्धा महाराष्ट्राच्या योगदानामध्ये अग्रेसर असू शकते. जे महाराष्ट्राचे योगदान देणारे आहेत त्याच्यामध्ये फक्त क्रांतिकारकच नाही, संतही असू शकतात, साहित्यिकही असू शकतात, समाजसुधारक आहेत, स्वातंत्र्य सैनिक आहेत, कला, क्रीडा, शिक्षण, समाजसेवा, राजकारण यामध्ये ज्या व्यक्तींनी अतिशय उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे, फक्त अट एकच आहे की तो महाराष्ट्रातील असावा. एवढी एक अट मान्य करून आपल्याला तो व्हिडिओ जो आहे तो बनवायचा आहे. स्पर्धकांनी आपला जो व्हिडिओ आहे हा आपल्या शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी या नंबरवर पाठवायचा आहे आणि Prabodhan dot N G O at the rate Gmail dot com या ईमेलवर सुद्धा तुम्ही तो पाठवू शकतात. व्हिडिओ सोबत आपलं संपूर्ण नाव पाठवा, आपला पत्ता, संपर्कासाठी तुमचा मोबाईल क्रमांक, त्यानंतर ईमेल, जन्मदिनांक, शिक्षण आणि सद्यस्थितीमध्ये तुम्ही नेमकं काय करत आहात याबद्दलही थोडक्यात तुम्ही सांगू शकतात. व्हिडिओ पाठवण्याची अंतिम तारीख मात्र लक्षात ठेवा, एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रात्री नऊ वाजेपर्यंत तुम्हाला व्हिडिओ पाठवायचे आहे. शक्यतो त्याच्या आधीच व्हिडिओ पाठवा, जेणेकरून ते तुम्हाला प्रसारित व्हायला मदत करू शकतात. या स्पर्धेसाठी गुणदानाची पद्धत लक्षात असू द्या. पन्नास गुण स्पर्धकाच्या व्हिडिओतील आशय आणि सादरीकरणासाठी असतील जे प्रशिक्षक वर्ग देणार आहेत, आणि पन्नास गुण जे आहेत हे प्रबोधन या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर प्रसारित केले जातील. त्यामध्ये असलेले व्ह्यूज, लाईक आणि शेअर, कमेंट या गोष्टींवर डिपेंड असतील, त्याकडे सुद्धा लक्ष असू द्या. कारण तुमच्या व्हिडिओजला जेवढे जास्त व्ह्यूज असतील, जेवढे जास्त लाईक्स असतील, जेवढे जास्त कमेंट्स असतील, तेवढे तुमचे गुणदानात भर पडण्याची शक्यता ही जास्त असते. स्पर्धेत स्पर्धकाच्या प्रकाशित व्हिडिओवर मिळालेला कमेंट, लाईक्स आणि व्ह्यूज याच्यावर तो निकाल जो आहे पन्नास टक्के निकाल डिपेंड्स आहे. स्पर्धेचे सर्व अधिकार हे आयोजकांकडे राखून ठेवण्यात आलेले आहे, ही गोष्ट नमूद करा. स्पर्धेचा निकाल हा प्रबोधन यूट्यूब चॅनलवरच प्रकाशित केला जाईल. जसा आता तुम्हाला प्रबोधन बहुउद्देशीय चॅनल या यूट्यूब चॅनलवर निकाल ऐकायला मिळतोय, तसाच या स्पर्धेचा निकाल सुद्धा त्याच चॅनलवर आपल्याला ऐकायला मिळणार आहे. स्पर्धे संदर्भात संपूर्ण माहिती आणि अपडेटसाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्यावर वेगवेगळे व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला ही संपूर्ण माहिती जी आहे इथून पुढे सुद्धा मिळत राहणार आहे. किंवा शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी या नंबरवर तुम्ही संपर्क साधून तुम्हाला स्पर्धेसंदर्भात काही अडचण असेल तरी तुम्ही ती विचारू शकता. स्पर्धा म्हटली तर उत्सुकता असते ती ऑफकोर्स बक्षिसांची, की नेमकं काय बक्षीस असणार आहे. तर या स्पर्धेसाठी सुद्धा आपण अतिशय आकर्षक अशी बक्षिसं ठेवलेली आहेत. पहिला क्रमांक जो आहे हा पहिला क्रमांक अकरा हजारांचं बक्षीस, सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र पहिल्या क्रमांकाच्या बक्षिसासाठी देणार आहे. जो दुसऱ्या क्रमांकावर असणार आहे सात हजार रोख, सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र. तिसऱ्या क्रमांकासाठी पाच हजार आणि सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र. चौथ्या क्रमांकासाठी रोख रक्कम तीन हजार रुपये, सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र. आणि पाचव्या क्रमांकासाठी दोन हजार रुपये रोख आणि सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र. या व्यतिरिक्त उत्तेजनार्थ विशेष उल्लेखनीय अशी बक्षिसं सुद्धा आपण त्याच्यामध्ये दिलेली आहे आणि सर्व सहभागी स्पर्धकांना प्रमाणपत्र जे आहे ते मिळणार आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था ही असेच उपक्रम नेहमीच राबवत असते आणि या स्पर्धेसाठी मात्र स्पेक्ट्रम अकॅडमी आणि radio M P S C Guru हे एक ॲप आहे. हे नेहमी स्पेक्ट्रम अकॅडमी ही शैक्षणिक संस्था महाराष्ट्रभर कार्यरत आहे. वेगळ्या ठिकाणी वेगळ्या ब्रांचेस आहेत. M P S C, U P S C, अकरावी बारावी असे वेगळे क्लासेस त्यामार्फत चालतात. बँकिंग, रेल्वे. ही स्पेक्ट्रम अकॅडमी बहुउद्देशीय संस्था आणि radio M P S C Guru app हे मात्र Prabodhan बहुउद्देशीय संस्थेसाठी खूप मोठ्या प्रमाणात असे कार्यक्रम राबवण्यासाठी मदत करत असतात. म्हणूनच त्या संस्थेचे सुद्धा आपण Prabodhan बहुउद्देशीय संस्थेतर्फे आभार मानत आहोत. त्यांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने सपोर्ट जो आहे हा Prabodhan बहुउद्देशीय संस्थेसाठी केलेला आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. या स्पर्धेबद्दल तुम्हाला अजून काही उत्सुकता असेल तर आमच्या शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी या नंबरला नक्कीच संपर्क करा. तसेच Prabodhan बहुउद्देशीय संस्था या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला काहीही शंका असतील तर ते व्हिडिओच्या मार्फत तुमच्या शंकांचं निरसन होऊ शकतं. त्याच पद्धतीने तुम्हाला याच्या संदर्भात काही अडचणी असतील तर तुम्ही त्याच्याशी रिलेटेड कमेंट सुद्धा करू शकता. Prabodhan बहुउद्देशीय संस्था या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुनश्च एकदा खूप खूप धन्यवाद.